D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळ जिल्ह्यात बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या दुर्गादेवी नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी नागरिकांना आवाहन केले की हा उत्सव श्रद्धा आणि भक्तीने साजरा करताना सावधगिरी बाळगा, सतर्क राहा आणि सुरक्षिततेसहच उत्साहात आनंद लुटा. उत्सव काळात शांतता आणि कायदा सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. तरीही नागरिक आणि मंडळांनी जबाबदारीनं सहकार्य करणं आवश्यक असल्याचं पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केलं. आपण सुरक्षित, समाज सुरक्षित या घोषवाक्यासह पोलीस अधीक्षकांनी सर्वांना उत्सव शांततेत आणि उत्साहात पार पडण्यासाठी एकत्रित जबाबदारीचं भान ठेवण्याचं आवाहन केलं. Bureau report, D N News Marathi, Yavatmal.
सर्वांना नमस्कार. मी कुमार चिंता, यवतमाळ जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक. येणाऱ्या बावीस तारखेपासून आपल्या जिल्ह्यामध्ये दुर्गा उत्सव खूप मोठ्या पद्धतीने सादर करणार आहे. याकरता आपल्या जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच हे उत्सव शांतता पद्धतीने, भक्तीच्या आणि आनंदात आणि उत्साह पद्धतीने तुम्ही सादर करा. आणि जसं आपण गणपती वेळेला आदर्श गणपती स्पर्धा आयोजित केली, तसेच आपण आदर्श दुर्गा उत्सव स्पर्धा पण आयोजित करणार आहे. त्याच्यामध्ये जो जो मंडळी पारंपरिक पद्धतीने अ, त्यांच्या मिरवणूक सादर करतात, तसेच देखावा काही नॅशनलिस्ट पद्धतीने ते सादर करतात, असं आपण वेगळे वेगळे क्रायटेरिया देणार आहे. आणि त्यामध्ये स्पर्धामध्ये पार्टिसिपेट करून आणि आपला यवतमाळ जिल्ह्याला पूर्ण राज्यभरमध्ये नाम रोशन करण्यासाठी नागरिकांना माझ्या विनंती आहे. आणि परत मी सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.